आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजप पक्षाचे व महायुतीचे उमेदवार दिलीप बोरसे यांनी तब्बल 1,29,297 विक्रमी मताधिक्याने विजय मिळवून बागलाणच्या इतिहासात सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येण्याचा बहुमान मिळवला आहे. राज्यात चौथ्या क्रमांकाची विक्रमी मतांची आघाडी घेत बागलाणच्या राजकीय इतिहासात नव्या सुवर्णपानाची नोंद केली आहे. 116 बागलाण विधानसभा मतदारसंघात हा आदिवासी बहुल मतदारसंघ असल्याने येथील जनतेचे जीवनमान उंचवण्यासाठी आजही भगीरथ प्रयत्न होणे गरजेचे आहे. यासाठी बागलाण तालुक्यातील मंत्रिपदाची संधी उपलब्ध करून देण्यात यावी. आतापर्यंत नेहमीच बागलाणच्या नशिबी मंत्रिपदाची हुलकावणी मिळाली आहे. हा इतिहास बदलून भाजप पक्षासाठी बागलाण हा एक सुरक्षित मतदारसंघाचे राजकीय सूत्र जुळवून आणत पक्षीय कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणं गरजेचं झालं आहे. नवनिर्वाचित आमदार दिलीप बोरसे यांनी मंत्रिपदाची संधी उपलब्ध करून देत बागलाणकरांना न्याय देऊ या आदिवासी बहुल तालुक्याच्या विकासासाठी संधी उपलब्ध करून द्यावी अशी चातक प्रतीक्षा येथील नागरिकांना लागली आहे. तालुक्याला लाल दिवा मिळाला तर तालुक्याच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी मंत्रिपदाचा मौलाचा परीस ठेवू शकतो. आतापर्यंत एकही राजकीय पक्षाने केले नाही ते आम्ही करून दाखवले, हा संदेश भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना येथील जनतेला देत या मंत्रिपदाच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीसाठी पक्षीय साखर पेरणी करण्यास नक्कीच मदत होणार आहे. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.